नमस्कार, मी कुमारी नरवटे अंजली आपल्यासमोर दोन गोष्टी शेतकऱ्याविषयी बोलणार आहे. झाले असतील निकाल लावून तर जरा वाढलेल्या बेकारीचं पण बघा. झाले असतील निकाल लावून तर जरा वाढलेल्या बेकारीचं पण बघा. मिटले असतील वाद खुर्चीचे तर थोडे जगाच्या पोशिंद्याकडे पण बघा. मिटले असतील वाद खुर्चीचे तर थोडे जगाच्या पोशिंद्याकडे पण बघा. अरे, शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती फक्त गरिबी, दुष्काळ, कर्जबाजारी, अनुदानासाठी सरकारवर अवलंबून असलेला तो माझा शेतकरी राजा आणि आत्महत्या करणारा. हो, पण ही परिस्थिती का व कशी निर्माण झाली ह्याला जबाबदार कोण? ह्याची कारणे व उपाय कधी कोणी शोधण्याचा प्रयत्न केला आहे का नाही? हा शेतकरी जन्मतो तो पृथ्वीवर एक अन्नदाता म्हणून आणि त्या अन्नाच्या कणासाठी मात्र तोच झटतो. माझा शेतकरी राजा घेऊन आपल्या डोक्यावर कर्ज, त्याला कष्ट सारे पेलावे लागते. ऊन, वारा, पाऊस, पाणी याचे त्याला भान नसते. पिकाच्या प्रत्येक कणाला त्याला छातीस लावावे लागते. एवढे करूनही त्याच्या नशिबी काय येते? येते ती फक्त आत्महत्या. का का दे का तो शेतकरी आजही पारतंत्र्यात पारतंत्र्यात अडकलाय? का का अन्नदाता म्हणून ठरलाय? का का त्याचा का का त्याचा सगळ्यांचे तो पुण्य घेणारा आज तोच अपराधी ठरलाय? का देवा, का तू असा छळ करतोस? हा जो परिश्रम करतो त्याला तू मजबूर करतोस. हाच तुझा न्याय असेल तर तो शेतकरी तरी काय करेल? मग तुझ्या या चिमुरड्याचं पोट कोण भरेल? तसेच अर्थशास्त्रज्ञ म्हणतात व्यापारी लोकांमुळे देश चालतो, पण सध्या चालत असलेल्या लॉकडाऊनमुळे कळलं की शेतात नांगर चालतो तेव्हा देश चालतो. देवा देवाने पृथ्वी निर्माण केली, मग त्याच्या मनात विचार आला, माझ्याप्रमाणे या पृथ्वीची काळजी कोण घेईल? मग त्याने माझा शेतकरी राजा निर्माण केला. ज्या तसेच ज्या दिवशी भाकरी पिझ्झाप्रमाणे ऑर्डर कराव्या लागतील त्या दिवशी या देशाला शेतकऱ्याची खरी किंमत कळेल. जाता जाता एक छोटीशी कविता सादर करते. विराट सतरा करोडात गेला, धोनी पंधरा करोडात गेला. विराट सतरा करोडात गेला, धोनी पंधरा करोडात गेला. जगाचा पोशिंदा मात्र झाडाला लटकून मेला. जगाचा पोशिंदा मात्र झाडाला लटकून मेला. भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न. भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न. शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला काही फरक पडतो का? शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला काही फरक पडतो का? अरे एखादी मॅच तुम्ही शेत वावरात घेऊन पहा. अरे एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा. शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा. शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा. खेळाडूंसारखे करोडो नको, फक्त पीक मालाला भाव द्या. खेळाडूंसारखे करोडो नको, फक्त पीक मालाला भाव द्या. कृषी कृषीरत्न कृषी प्रधान नको, फक्त शेतकऱ्याला मान द्या. कृषीरत्न कृषी प्रधान नको, फक्त शेतकऱ्याला मान द्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.